या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापुरात पैशाच्या वादातून एकास ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी चौघाविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बुधवारी सव्वीस नोव्हेंबर रोजी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अबरार खाजा उस्ताद, वय वीस, राहणार नायब सर्व्हिसिंग सेंटर, शिवसेना विडी घरकुल, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर याने पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास कुंभारी शिवारातील क्रांती चौक, नवी विडी घरकुल, कुंभारी येथे एका पानटपरीसमोर फिर्यादी थांबला असताना भाऊ रेहान व घराशेजारी राहणारे यांच्यात पैशाच्या वादामुळे डाव्या पायाच्या गुडघ्याला खाली मारून गंभीर जखमी केले. तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. याचवेळी अन्य दोघांनी सत्तूर लोखंडी रॉड हातात घेऊन मारहाण करत शिवीगाळ केली. एकाने लाथाबुक्क्याने मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी अरबाज अब्दुल रजाक कांबले वय अडोतीस, अब्दुल रजाक कांबले वय चौतीस, सोहेल अब्दुल रजाक कांबले वय चौतीस, दाऊद कांबले वय एकोणचाळीस या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस हे करीत आहेत.